जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जय शिवराय गणेशोत्सव मंडळ मंडळाची स्थापना एकतीस मार्च एकोणीसशे शहात्तरला झाली असून यावर्षी मंडळाचे सुवर्ण महोत्सवी पन्नासावं वर्ष आहे. मंडळाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव, नवरात्रोत्सव, बेंदूर उत्सव असे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करीत असतात. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, पूरग्रस्त परिस्थितीमध्ये जनावरांना चारा वाटप असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम मंडळाने राबवले, देखावा सादर केले. गणेशोत्सवाच्या माध्यमातून मंडळाने अनेक समाज प्रबोधनपर आहेत. त्यामध्ये स्वच्छ भारत अभियान, सर्व शिक्षण अभियान, बेटी बचाव बेटी पढाव, स्त्री जन्मा तुझी कहाणी, बालमजुरी, मोबाईलवरील गेम टाळा, मैदानी खेळ खेळा असे अनेक देखावे मंडळाने आतापर्यंत सादर केले. इचलकरंजी शहराबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवामध्ये देखावा स्पर्धा भरवणाऱ्या अनेक संस्था आहेत. त्यामध्ये Lions Club, Rotary Club, Marwari Yuva Manch, Maruti Foundation असे अनेक संस्थांकडून सलग अकरा वर्ष प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. शासनाचा द्वितीय सन दोन हजार सोळामध्ये बेटी बचाव बेटी पढाव या समाज प्रबोधन मूर्ती देखाव्यास पुरस्कार देऊन राज्य शासनाने मंडळाने गौरवलं. या सर्व कार्यक्रमांबरोबरच मंडळाने अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवत अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष पैलवान मलकारी लवटे यांनी दिली. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.